यंदा ठाणे महापालिकेची पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची संकल्पना फसली आहे. शहरभर लाखो रुपयांमध्ये कृत्रिम विसर्जन तलाव उभारले गेले आहे, पण भाविकांनी त्याला प्रतिसाद दिला नाहीये. अनेकांनी थेट खाडीतच मूर्ती विसर्जन केलं असून परिणामी कोट्यावधी निधीचा अपव्यय झालाय. खाड्यांचं प्रदूषण वाढलंय. महापालिकेच्या मोहिमेवरती गंभीर प्रश्नचिन्ह आता उभं राहिलं आहे. ठाणे महापालिकेच्या वरवरच्या पर्यावरण उपक्रमांमुळे केवळ फोटो सेशन होत असेल तरी ठाणेकरांच्या श्रद्धास्थानी असलेल्या बाप्पांच्या मूर्ती अखेर प्रदूषणाच्या लाटेत बुडत आहे. POP सारख्या घातक मूर्ती पाण्यात मिसळून जैवविविधता उद्ध्वस्त करत आहे. या प्रदूषणाचा सर्वाधिक फटका हा स्थानिक कोळी समाजाला बसतोय. एकेकाळी मासेमारीतून संसार फुलवणारे कोळी आता पोटाची खळगी भरण्यासाठी संघर्ष करतात. त्यांच्या जीवनावर या विसर्जनामुळे गंडांतर येत आहे. याबाबत पर्यावरण अभ्यासक डॉ. प्रशांत रवींद्र सिनकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट स्मरणपत्र पाठवलं आहे. यामध्ये त्यांनी कृत्रिम तलाव उपक्रमाचं अपयश अधोरेखित करताना म्हटलं आहे, सार्वजनिक निधीचा अपव्यय थांबवून प्रत्यक्षात परिणामकारक उपाययोजना करणं ही काळाची गरज आहे. फक्त पत्रक, जाहिराती आणि ढोलताशा यावर पैसे उधळून जनतेची दिशाभूल करणं बंद झालं पाहिजे. खाड्यात विसर्जन रोखण्यासाठी कठोर कायदे, जनजागृती आणि व्यवहार्य उपाय हवेत. अन्यथा पर्यावरण गणेशोत्सव ही केवळ कागदी घोषणा राहील. आज डॉ. प्रशांत सिनकर यांनी त्यांच्या स्मरणपत्रात स्पष्ट मागणी केली आहे. कृत्रिम विसर्जन तलाव उपक्रमाच्या अपयशाचा तातडीने आढावा घ्यावा. POP आणि रासायनिक रंगांच्या मूर्तींचं विसर्जन खाड्यांमध्ये थांबवण्यासाठी कठोर कारवाई करावी. खरोखरच व्यवहार्य आणि परिणामकारक पर्यावरणपूरक विसर्जन पद्धती अंमलात आणाव्यात. भाविकांच्या श्रद्धेला धक्का न लावता पर्यावरण आणि खाडी वाचवण्यासाठी जबाबदारी प्रशासनाने पार पाडली पाहिजे. अन्यथा ठाणेकरांचा विश्वास उडेल आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव ही घोषणा लोकांच्या थट्टेचा विषय बनेल, असं या ठिकाणी डॉ. प्रशांत रवींद्र सिनकर, पर्यावरण अभ्यासक यांनी म्हटलं आहे.
ॲक्शन. कृत्रिम तलावाविषयी आपण काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत रवींद्र सिनकर, ठाण्यामध्ये पर्यावरण अभ्यासक तसंच एक पत्रकार म्हणून काम करत आहे. गेल्या काही वर्षांपासून ठाणे शहरात ठाणे महापालिकेच्या वतीने कृत्रिम तलाव ही योजना राबवली जात आहे. नक्कीच ही कृत्रिम तलाव योजना नागरिकांच्या दृष्टीने किंवा विसर्जनाच्या दृष्टीने खूप सोयीस्कर पडते, कारण लोकांना या तलावात मूर्ती विसर्जन करणं खूप सोयीचं होत आहे. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये मात्र आत्ता जर एकंदरीत विचार करता कृत्रिम तलावाला म्हणावा तसा भाविकांनी किंवा ठाणेकरांनी फारसा प्रतिसाद दिलेला नसल्याचं आढळून आलेलं आहे. कृत्रिम तलावात विसर्जन करण्यापेक्षा ठाणे खाडीत हे विसर्जन मोठ्या प्रमाणात होत असल्याचं अनेक वेळा दिसून आले, उघड झालेलं आहे. ठाणे म्हणजे उदाहरणार्थ द्यायचं झालं तर कोपरी विसर्जन घाटावर काल जवळजवळ 450हून अधिक गणेश मूर्तींचं विसर्जन खाडीमध्ये झालेलं आहे. त्यामुळे एक विचार केला तर कृत्रिम तलाव ही संकल्पना खरोखर सत्यात आहे की एक फक्त एक पोकळ आश्वासन, पोकळ म्हणजे एक गोष्ट केल्यासारखीच अशी वाटते. ठाणे महापालिकेने जवळजवळ लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी कृत्रिम तलाव उभे केले आहेत, मात्र नागरिकांचा म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही आहे. या संदर्भात मी नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की ह्या कृत्रिम तलावाचा नक्की चांगल्या पद्धतीने कसं करता येईल याचा विचार करून एक ठोस निर्णय उपाययोजना करून ठाणेकरांसाठी एक चांगली सोयी सुविधा उपलब्ध करावी.